मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. खटाव तालुक्यात रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी ही पिकं चांगलीच बहारात आली आहे. भागात कारखान्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढत चाललं असलं तरी मात्र शेतकऱ्यांना या भागात ज्वारीचं पीक घेतल्यास पर्याय नसतो. त्यामुळे ठिकठिकाणी ज्वारी हुरड्यात आल्यानं पाखरांचे थवे किलबिल करू लागले आहेत. यंदा पाऊस काळ चांगला झाला असला तरी काही ठिकाणी गहू, हरभरा, ज्वारी या पिकांना विहिरी, कुंपनलिका याचं पाणी कुठे पुरणार तर कुठे कमी पडणार अशी अवस्था दिसून येते. खरीप हंगामामध्ये काही बहारात आलेल्या पिकावर चिमण्या पाखरांची चांगलीच करडी नजर पडली होती. पाखरांनी शिवारातील बाजरीचं पीक पूर्ण साफ करून टाकली होती. एकरी पिकातील चौथा हिस्सा धान्य पदरात पाडून घेण्याची वेळ आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना आता धान्य पदरात पाडून घ्यायचं असेल तर पिकांची चांगली राखण करावी लागणार आहे. अशा तऱ्हेने अनेक प्रकारचे पक्षी या मौसममध्ये पिकावरील कणसाकडे आकर्षित होत आहे. आपली भूक भागवण्यासाठी हुरड्यात आलेल्या कोवळ्या कणसावरील दाणे टिपायला सुरुवात करत आहे. त्यामुळे शिवार आलंय राखणीला म्हणत शेतीची शेतकऱ्यांना चांगलीच राखण करावी लागणार आहे.
बोला, काय झालं? ज्वारी का कमी आहे यावर्षी?
पाणी नाही.
पाऊस नाही बी.
हां,
पाऊस नाही म्हणून ज्वारी नाही.
पाऊस नाही?
हो.
अहो, पाऊस भरपूर पडला की.
आणि पाणी कुठं आहे मग आम्हाला?
ही शिवार कुठलं?
ही बागलाच मळा या.
बागलमळा, कातरखटाव शेजारी बागलमळा.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. काय झालं प म्हणजे ज्वारी काय कमी आहे हो?
या वर्षी पेरणी लेट झाली आहे, त्यामुळे पाणी नाही आता.
अच्छा अच्छा, पेरणी लेट झाली त्यामुळे पाणीच नाही.
हां, पाणी नाही.
अच्छा अच्छा. पाणी भरपूर आहे का आता? जिकडे तिकडे बांधारे भरलेत.
बंधारा कुठं आमच्याकडे नाही, जिकडं सुटतंय तिकडं, आमच्याकडे
ब
आमच्याकडे तकडं बाजार असं काय आम्हाला फायदा आहे?
कुठलंच नाही.
अच्छा, मग इकडं पाणी नाही
इकडं पाणी नाही आम्हाला.
ह्या बागलमळ्यात?
हो.
काय सांगताय?
हो, पाणीच नाही. हिरीच पाणी नाही.
अच्छा अच्छा, बरं.
त्या बंधारची जेव्हा आमची हिरी आहे त्या.
बंधाऱ्याच्या वर अच्छा या.
हो. तर तरी त्याला पाणी नाही. आणि मग तकडं कुठं सोडते ती या, आमच्या इकडे सोडत नाही ती.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हां, नाही.
म्हणजे तुमच्यापर्यंत पोचत नाही श शिवारापर्यंत पाणी.
मग चार पैसे द्यायचं तर आम्ही कशाने द्यायचा म्हाताऱ्या माणसाने?
अच्छा अच्छा. मग आता या शिवारात पीक कुठलं म, जादा घेताय तुम्ही?
अं, ज्वारी घेत होतो,
गहू गहू हरभरा. आता रब्बी हंगाम गहू, हरभरा, ज्वारी.
घेतो की, पण आता पाऊसच नाही आणि पेरण्या झाल्या नाही त्या आमच्या.
हां, पेरणी झाली नाहीत कशामुळं?
हो. प लय तो पाऊस होता आणि वापस नव्हतं.
हां हां हां, वापसं नव्हतं म्हणजे पाणी जादा झालं म्हणायचं इकडं मग.
हो. हां,
पाणी सुरुवातीला जादा झालं ना, आता नाही.
आता पाणी नाही.
हां, असा प्रकार झाला.
हां
हां.
म्हणजे पावसाळा भरपूर होता, वापसा लवकर आला नाही.
हां, नव्हता.
हो.
आणि आता म्हणजे इकडं पाणीच नाही ना.
अच्छा अच्छा अच्छा.
तिला ह्या अशा ज्वाऱ्या केलेल्या चालल्या त्या वाळून, आता त्याचं काय करायचं?
हां हां हां. ह्याला आता पाणी कमी पडते का?
हो.
हम्म.
म्हणजे कुठं पाणी आहे तर कुठे नाही असं असा प्रकार थोडक्यात दिसतोय परिसरात.
हो. मग
बरं, आता काय परिस्थिती शिवारामध्ये परिस्थिती?
शिवार ब- आता बिकट परिस्थिती आहे, पाणीच नाही तर काय करायचं काय?
काय सांगा, पाऊस का भरपूर झाला की.
पाऊस सुरुवाती झालं, पण आता काय, आता पाणी नाही कसलं.
म्हणजे म्हणजे त्यावेळेला वापसा पाऊस होता त्यावेळेला वापसा नाही आला असं म्हणायचं तुम्हाला.
हां, वापसा नाही आला आणि आता पाणी नाही, काय करायचं
बरं, पाणी नाही. अच्छा अच्छा अच्छा. मग आता इथं शिवारात कुठली पिकं
आता? काय ज्वारी आहे, कोणाची मका आहे.
हाताखाली लागते ती, नाही लागते ती, काय मग?
हां, आता हे जनावर आहे ते, आता हे मका घ्यायचे म्हटलं तर आता हे पाचशे रुपये वज आहे आणि दूध काढायचं किती किती पैसे राहायचं, दुधाला दर तरी आहे का?
बरं,
कसं करायचं शेतकऱ्यांनी? पाऊस नाही.
पाऊस अं, नाही म्हणता येत नाही, पण अं, झाला.
सुरुवाती झाला की हो, पण आता प पाणी आता गरज आहे, त्या टायमा सरकारनं पाणी सोडलं पाहिजे ना आता.
हां, मेन पाण्याची गरज आहे, पाणी सोडलं पाहिजे थोडक्यात.
आता मेन पाण्याची गरज आहे. हां हां, मग आता पाणी पाहिजे ना.
म्हणजे आता तुमची समस्या आता ज पाण्याची आवश्यकता आहे.
हां,
अच्छा, इथं बंधारा जवळ तुम्हाला का कोपनली का विहिरीजवळ त्याचा फायदा आहे?
नाही तसं बघायला तर दोन्ही पण फायद्याचं आपलं.
बरं,
बरं, बंधारा भरलं तर बंधाऱ्याचा पाजार विहिरीला पण फरक पडतो, पण ते बंधाऱ्याचं पाणी नसेल तर विहिरीला पाणी कुठं नाही यायचं.
फरक पडतोय. कुठं नाही आज. तर एकंदरीत इथं थोडंसं
हां,
अडचण तुम्हाला भासते,
अडचण बसते तर पाणी पाहिजे महत्त्वाचं.
पाणी पाहिजे.
पाणी नसलं काय त्या हे काय सुकून जायला लागलं आहे का?
अच्छा अच्छा. हे कुठलं शिवार?
हां, ही बोडके माहितलं.
शिवार कुठलं? बोडकेमाळा, बागलमाळा दोन्ही शिवार.
हो हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.